मामा तुम्ही आहात म्हणून धीर येतो आयुष्यात. बरेचदा खचून जातो पण तुमचे दर्शन होताच एक वेगळेच बळ येते अंगात. श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं. प्रिय भक्तांनो, असेच बाळूमामांचे प्रेमळ आणि भक्तिमय संदेश सर्वात आधी तुम्हाला मिळावेत यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या संदेशाला लाईक करून कमेंटमध्ये टाईप करा श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं. पैसा, गाडी, बंगला मिळेल म्हणजे श्री सद्गुरू कृपा अजिबात नसते, पण ते नसतानाही आयुष्यात असलेले समाधान म्हणजे श्री सद्गुरू कृपा. नक्कीच प्रिय भक्तांनो, कायमस्वरूपी तुम्ही लक्षात ठेवा, नक्कीच भगवंत आपण प्रत्येकांच्या कायमस्वरूपी पाठीशी असतात. आपण प्रत्येकाला फक्त त्यांच्यावरती विश्वास नक्कीच ठेवायचा असतो. प्रिय भक्तांनो, गेलेल्या शरणासाठी झुरत बसण्यापेक्षा तुमच्या येणाऱ्या शरणासाठी तुम्ही मन मोकळेपणाने हात पुढे करा. कदाचित आयुष्यात मागच्याही पेक्षा काही चांगले नक्कीच तुमच्या आयुष्यात घडू शकते. प्रिय भक्ता, कायमस्वरूपी एक गोष्ट लक्षात ठेव, आज जर तुझ्या जीवनामध्ये दुःख आलेले असेल तर कदापिही पुढील काळात तुझ्या जीवनामध्ये दुःख येईलच असे कधीच नसते. कारण सुख दुःखाचा हा तुझा आयुष्याचा प्रवास तुला कायमस्वरूपी सुखच प्राप्त होईल हे मात्र अशक्य असेल. पण दुःख आल्यानंतरही तू त्यामध्ये समाधान राहा. कारण लक्षात ठेव, कितीही माणूस मोठा असला तरी त्याला पैशाचे जरी नक्कीच चिंता नसली तरी त्याला शरीराबाबत नक्कीच चिंता असते किंवा एखाद्या घरातील वादाबद्दल चिंता असते. म्हणून प्रेमळ भक्तांनो, कायमस्वरूपी तुम्ही लक्षात ठेवा, तुमच्याकडे जितकं काही आम्ही दिलेलं आहे तुम्ही त्यामध्ये कायमस्वरूपी समाधान राहा आणि कायमस्वरूपी आमचे नामस्मरण करत चला. खूप अडचणी आहेत जीवनात, परंतु त्यांना समोर जाण्याची शक्ती फक्त आणि फक्त या सद्गुरू माऊलींमुळेच येते, हे देखील तितकंच खरे. नक्कीच जसे चांगले दिवस राहत नसतात तसे वाईटही दिवस कुणाचेच राहत नसतात. फक्त संयम ठेवा. प्रत्येक गोष्टी लगेच प्राप्त होणे देखील अशक्य, पण नक्कीच एक ना एक दिवस ती प्रत्येक गोष्ट आम्ही तुम्हाला नक्कीच देऊ, एवढा मात्र तुम्ही आमच्यावरती नक्कीच विश्वास ठेवा. तुम्ही तुमच्या वयापेक्षा 9 महिने मोठे आहात, ही गोष्ट फक्त एकाच व्यक्तीला ठामपणे माहिती असते बरं. त्याच व्यक्तीला कधी तुमचा मोठेपणा दाखवू नका, एवढे मात्र तुम्ही नक्कीच करा, हे तुमच्यासाठी चांगले. नक्कीच पुन्हा सुरू होतो एक प्रवास, तुझ्या साथीने रे भगवंता, पंख पसरून धैर्याचे गवसणी घाली पुन्हा आसमंता.
काही नाही मागणे माझे, फक्त तू असावा आम्हा प्रत्येक भक्तांच्या सोबती, व्हावे मी शिंपला आणि तू अनमोल असा मोती. श्री संत सद्गुरू बाळूमामाच्या चरणी कायमस्वरूपी प्रत्येकाने प्रार्थना करा, हे गुरु माऊली, आमच्या आयुष्यात जे काही अडचणी सध्या येत आहेत त्या प्रत्येक अडचणीमध्ये आम्हाला बळ द्या आणि कायमस्वरूपी आम्हा प्रत्येक भक्तांच्या तुम्ही पाठीशी राहा, असे नक्कीच नक्कीच तुम्ही गुरुमाऊलींच्या चरणी प्रार्थना करा. होऊन गेलेल्या किंवा होणार असलेल्या गोष्टींची चिंता फक्त मनस्ताप नक्की मनस्ताप वाढवत असते, आत्मविश्वास कधी वाढवत नसते, हे तितकंच खरे. नक्कीच प्रिय मित्रांनो, भगवंतांशी तुम्ही इतकं एकनिष्ठ राहा की संकट तुमच्यावर असतील पण काळजी त्या नक्कीच सद्गुरू माऊलींना असेल, एवढं मात्र तुम्ही नक्कीच एकनिष्ठ राहा, हे तुमच्यासाठी सर्वात चांगली गोष्ट या संपूर्ण जीवनात. काही वेळा नीती ही तुला मुद्दाम अनपेक्षित अडचणी आणत असते, ते फक्त तुला दाखवून देण्यासाठी की तुझं कोण आहे आणि तुझं परकं कोण आहे. पण प्रेमळ भक्ता, अजिबात घाबरू नको, आम्ही तुझ्यासोबत आहो म्हटल्यानंतर किती काळ जरी वाईट असला तरी प्रत्येक वेळी आम्ही तुला बळ देऊ. फक्त आमचे नाम नक्कीच तुझ्या ओठांवरती असू दे, हे तुझ्यासाठी भरपूर प्रमाणात चांगली गोष्ट. पुण्य जरी दिसत नसलं तरी वेळ आली की बरोबर ते उपभोगता प्रत्येकाला येतं, कारण कमावलेल्या पैशाचं काम जिथं थांबतं तिथूनच प्रत्येक व्यक्तीच्या केलेल्या पुण्याचं काम सुरू होतं. म्हणून प्रेमळ भक्तांनो, तुम्ही पुण्य करा, कारण जिथे असतील गोष्टी सर्व अशक्य तिथे शक्य करतील तुमचे चांगले केलेले कर्म सर्व गोष्टी. म्हणून कायमस्वरूपी भगवंतांचे नाम घ्या, कारण ज्याच्या मनी असतील बाळूमामा त्याच्या जीवनातील संकटे प्रत्येक होतील नक्की समाप्त, हे तितकंच खरे. जगण्यासाठी संघर्ष नसतो कधी, संघर्ष असतो तो फक्त स्वतःच्या अस्तित्वासाठी आणि स्वाभिमानासाठी असतो, हे नक्कीच भगवंतांना माहिती आहे. नक्कीच प्रेमळ भक्ता, एक गोष्ट तुला कायमस्वरूपी लक्षात ठेवायची आहे, जर तुझ्याबद्दल कोणी भरपूर वाईट विचार करत असेल तर अजिबात निराश होऊ नको, कारण कुणाच्या वाईट विचारानं नक्कीच तुझं काही वाईट होणार नाही. ही गोष्ट प्रत्येक वेळी लक्षात घे, कारण तुझा करता आणि करविता कायम तुझ्या पाठीशी उभा आहे. ही गोष्ट देखील तितकीच खरे. प्रत्येकात गुण आणि दोष नक्कीच असतात बरं, तुम्ही त्या व्यक्तीत काय शोधता हे महत्त्वाचे आहे, म्हणून लक्षात घ्या. व्यक्ती किती दिसायला वाईट असला व नक्कीच वागत असला तरी देखील त्यामध्ये चांगले गुण असतात. फक्त तुम्हाला चांगले गुण पाहायचे आहेत, हे तुमच्यावर अवलंबून आहे की तुम्ही कोणत्या गोष्टी पाहतात आणि कोणत्या गोष्टी नक्कीच घेतात. प्रेमळ भक्ता, लोकांना तुला हरले पाहिजे असते, पण नक्कीच तू जिंकण्यासाठी बनलेला आहे हे सतत तू स्वतःला सांग. आम्ही नक्कीच प्रत्येक काळी आणि प्रत्येक वेळी तुझ्या पाठीशी आहो, यामध्ये देखील नक्कीच शंका नाही. नक्कीच प्रिय भक्तांनो, आजचा हा बाळूमामांचा प्रेमळ आणि भक्तिमय संदेश पुढे नक्कीच ऐका आणि आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच सद्गुरू माऊलींचे प्रेमळ, गोड आणि आशीर्वादी संदेश सर्वात आधी तुम्हाला प्राप्त होतील. जे मिळाले त्याहूनही आणखीन काहीतरी मिळालं पाहिजे, यामध्ये काही नाही तर तुमची एक महत्त्वाची गोष्ट हरवते, ते म्हणजे समाधान. प्रेमळ भक्ता, कायमस्वरूपी लक्षात ठेव, आम्ही जे सध्या तुला दिलेले आहे ते तुझ्यासाठी सर्वात उत्तम गोष्ट आहे, पण हे तुला समजले पाहिजे. म्हणून लक्षात ठेवा, जी गोष्ट आपल्याला भगवंतांनी दिलेली आहे ती गोष्ट आपल्यासाठी सर्वात उत्तम आहे आणि सर्वात योग्य आहे असं समजा आणि कायमस्वरूपी नामस्मरण करण्यावर भर द्या. नक्कीच चांगली भरपूर प्रमाणात गोष्ट आहे. प्रत्येक माणूस आनंदाची गोष्ट प्रत्येकाला सांगत असतो, पण तो मनातलं दुःख ज्याला सांगतो ती व्यक्ती खूप स्पेशल असते. ही गोष्ट नक्कीच प्रत्येकाने लक्षात घेतली पाहिजे. नक्कीच जर नशिबात असेल तर निघून गेलेलं पण पदरात येईल, पण नशिबात नसेल तर आलेलं नक्कीच निघून जाईल. त्यामुळे नको त्या अपेक्षा बाळगू नको. जे तुला मिळत आहे त्यामध्ये तू समाधान राहा, हे तुझ्यासाठी सर्वात चांगली गोष्ट आहे. ज्याचे कर्म चांगले असतात तो कधी संपत नसतो, कारण सत्कर्मी माणसाला त्याच्या आयुष्यामध्ये भरपूर अडचणी येतात, परंतु त्या प्रत्येक अडचणी या सुटणाऱ्या असतात. या उलट जो दुसऱ्यांना कायमस्वरूपी अडचणीत आणतो त्याच्या अडचणी मात्र आयुष्यभर संपत नसतात. बाळूमामांवर नेहमी निसंकोच विश्वास ठेवा, कारण ते प्रत्येक भक्तांच्या नक्कीच पाठीशी असतात. हे प्रत्येकांना जरी समजत नसले तरी नक्कीच मामांच्या प्रत्येक भक्ताला समजते, हे नक्कीच खरे. तू कर्म करत जा, फळाची अपेक्षा न करता. अरे कर्म करणे हे तुझे कर्तव्य आहे आणि तुझ्या प्रत्येक चांगल्या कर्माला योग्य असे फळ देणे ही आमची जबाबदारी आहे. म्हणून भक्तांनो, तुम्ही चांगले कर्म करा, आम्ही तुम्हाला सर्व चांगल्या गोष्टी देऊ. जर तुम्ही वाईट कर्म कराल तर नक्कीच व्याजासगळी सहित आम्ही प्रत्येक गोष्टी नक्कीच वसूल करू. ही गोष्ट देखील प्रत्येकाला लक्षात ठेवली पाहिजे. जिवंत माणसांच्या भावनांची किंमत ज्याला कधी समजली नाही त्याला दगडामध्ये भाव कसा नक्कीच सापडेल ही विचार करण्याची गोष्ट.
आपलं जगणं दुसऱ्यासाठी जेवणातल्या मिठासारखं असावं बरं. पाहिले तर दिसत नाही, पण नसेल तर जेवणही जात नाही, हे तितकंच खरे. शक्य असेल तेवढी इमानदारीने मेहनत कर, बाकी सर्व गोष्टी आमच्या पदरी सोड. जे होईल ते चांगलंच होईल असा भाव तुझ्या मनामध्ये असू दे, तर नक्कीच तुला अनुभव येईल की सर्व गोष्टी मनापेक्षाही सर्वात उत्तम नक्कीच होत आहेत. नात्याच्या झाडाला जर विश्वासाचं पाणी आणि प्रेमाचं खत असेल तर त्या झाडाला गैरसमजाची नक्कीच कीड कधीच लागत नाही, हे देखील तितकंच खरे आणि तितकंच सत्य. प्रिय भक्ता, तू जेवढा आजाराने थकत नाही त्यापेक्षा जास्त विचाराने थकतो. म्हणून हसत राहा, नक्कीच विचार सोड व नक्कीच प्रत्येक वेळी बाळूमामांचे नामस्मरणात राहा. आपण आहोत तर जीवन आहे ही संकल्पना मनी बाळगा व जीवन निसंकोच जगा आणि सदैव लक्षात असू द्या. नक्कीच प्रत्येक अशक्य गोष्टी हे गुरुमाऊली एका क्षणामध्ये शक्य नक्कीच करतील, एवढं मात्र प्रत्येकाला नक्कीच लक्षात ठेवायचं असतं. संकट किती मोठं असू दे, जर माझे नाम तुझ्या मुखी आहे तर ती नक्कीच मी अलगद त्या संकटातून तुला एका क्षणामध्ये बाहेर काढेल. फक्त तुला नक्कीच आमच्यावरती विश्वास ठेवायचे. प्रेमळ भक्तांनो, ज्या व्यक्तीला आईबापाच्या कष्टाची जाणीव असते ती व्यक्ती आयुष्यात कधीही अपयशी ठरत नसते, कारण तिच्या पाठीशी हे गुरुमाऊली स्वतः असतात, हे तितकंच खरे. स्वतःला एकटे कधी समजू नको, कारण तुझ्यासोबत एक विश्वास आहे, तुझ्यासोबत तुझे स्वप्न आहेत, तुझ्यासोबत एक मोठी कला आहे, तुझ्यासोबत एक पॉझिटिव्ह माइंडसेट आहे, म्हणजे सकारात्मक विचारसरणी, म्हणजे विचार नक्कीच करण्याची शक्ती आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या प्रत्येकांच्या सोबत नक्कीच बाळूमामा आहेत. मग कशाला कोणी पाहिजे आता? प्रत्येक आळी प्रेमळ भक्ता, तू पुढे चल, आम्ही तुझ्या पाठीशी आहो. ज्यावेळी जाशील तू असा काळोखात, त्यावेळी तुझी सावलीही सोडेल तुझी पाठ. तू घाबरू नको, त्यावेळी बाळूमामाच पकडतील तुझा घट्ट हात. माझं पण चांगलं होईल नक्कीच, कारण गुरुमाऊलींवरती आम्ही भरपूर प्रमाणात विश्वास ठेवतो आणि नेहमी चांगले कर्म करतो. एवढं जर तुम्हाला नक्कीच माहिती असलं तर प्रत्येक गोष्टी तुमच्या चांगल्या नक्कीच होतील. मनात नसतानाही अनपेक्षितपणे काही मिळतं तेव्हा ते एकतर आपल्या चांगल्या कर्माचं फळ असतं किंवा कोणाच्या तरी आशीर्वादांचं एक उत्तम बळ असतं. ही गोष्ट प्रत्येकाला नक्कीच लक्षात ठेवायची असते. प्रेमळ भक्तांनो, आपण एकटे आहोत असा विचार करून कधी खचून जाऊ नका. उलट आपण एकटे पुरेसे आहोत तुम्ही असं विचार करा आणि प्रत्येक वाईट परिस्थितीमध्ये तुम्ही ठाम राहा. नक्कीच तुम्हाला अनुभव येईल की भगवंत कशा पद्धतीने आपल्याला मदत करत आहेत. समतोल मनासारखे कोणतीही व्रत नसते.
समाधानासारखे कोणतेही सुख नाही, लोभासारखा कोणताही आजार नाही आणि दैयसारखे कोणतेही पुण्य नाही. हे तितकंच खरे. प्रत्येक क्षणाचा आनंद घेऊन जगा, कारण गेलेली वेळ परत कधीच येत नाही आणि येणारी वेळ कशी असेल हे फक्त भगवंताला माहिती आहे. नक्कीच यकीन करो व जब देगा बेहतर नहीं तो बेहतरीन देगा. प्रेमळ भक्तांनो, जेव्हाही हे गुरु माऊली आपल्याला देतील तेव्हा सर्वात उत्तम आणि नक्कीच चांगल्या गोष्टी आपल्या पदरी टाकतील. ही गोष्ट प्रत्येकाला कायमस्वरूपी आपल्या नक्कीच लक्षात ठेवायचं आहे. नक्कीच लक्षात ठेवा, ज्या दिवशी तुम्हाला सर्व काही संपले असे वाटेल त्यावेळी प्रत्येक गोष्टी नक्कीच चांगल्या होतील. फक्त प्रत्येकाला नक्कीच विश्वास ठेवायचे. नेहमी मन निर्मळ ठेवा व प्रामाणिक राहा. कोणी कितीही तुम्हाला फसवले, तुम्हाला कितीही कोणी दुःख दिले तरी लक्षात ठेवा, प्रामाणिक माणसाच्या पाठीशी भगवंत कायम उभा असतो. कर्म तुझे चांगले मग का उगाच करतो कसली काळजी, भिवू नकोस. हे गुरु माऊली खंबीर तुझ्या पाठीशी नक्कीच आहेत. ही गोष्ट प्रत्येकाला नक्कीच लक्षात ठेवायचे. सत्य फक्त अहंकार नसलेली व्यक्तीच स्वीकारू शकते बरं, कारण अहंकार कधीच सत्य स्वीकारत नसते. अहंकारात बुडलेल्या व्यक्तीला स्वतःची चूक नक्कीच दिसते ना दुसऱ्यांची सांगितलेले चांगले विचार नक्कीच दिसतात. हे देखील तितकंच खरे. देता आलं तर एखाद्याला सुख देऊन बघ, दुःख तर सगळेच देतात. कारण तू जी गोष्ट या नक्कीच जीवनामध्ये करशील ती गोष्ट तुझ्याकडे परत नक्कीच येईल. हे तितकंच खरे. नक्कीच प्रेमळ भक्तांनो, आंधळा माणूस एकेकाळी एका मंदिरात गेला. मंदिरात दर्शन घेत असलेले लोक त्याला बघून म्हणाले, दर्शनाला आलेला आहेस, भगवंत तुला बघू शकणार का? नक्कीच तू भगवंतांना बघू शकणार का? नक्कीच असे प्रत्येकजण त्याला म्हणू लागले. त्यावेळी अंधाळा त्या प्रत्येकाला म्हणाला, काय फरक पडतोय, माझा देव तर मला पाहत आहे ना. नक्कीच लक्षात ठेवा, नक्कीच प्रत्येकाने लक्षात ठेवा, भगवंत प्रत्येकाला नक्कीच पाहतात. म्हणजे लक्षात घ्या, प्रत्येकांच्या जीवनामध्ये भगवंत प्रत्येकांची नक्कीच मदत करतात. फक्त आपण प्रत्येकाला विश्वास मात्र ठेवायचे. म्हणजे लक्षात घ्या, प्रत्येकाळी जर तुमचा दृष्टिकोन चांगला असेल तर नक्कीच तुमच्या जीवनामध्ये कोणत्याही प्रसंगात वाईट काहीच होणार नाही. हे तितकंच खरे. आयुष्याच्या प्रवासात बाळूमामांची साथ खूप मोलाची असते. जिथे सर्व माघार घेतात तेव्हा फक्त आपले मामा आपल्यासाठी खंबीरपणे उभे असतात. बाळूमामांच्या हात धरून चालणं ज्याला कळलं तो कधी एकटा पडत नसतो. हे अंतिम सत्य प्रत्येकाला लक्षात जरी येत नसले तरी ज्याला आले तो मात्र कधी संपत नसतो. हे तितकंच खरे. प्रेमळ भक्तांनो, आजचा हा बाळूमामांचा प्रेमळ आणि भक्तिमय संदेश जर तुम्ही इतका वेळ देऊन ऐकलेला असाल तर धन्यवाद. नको सोसू आता दुःखाचे घाव, बाळूमामांनी जाणिले तुझे अंतरीचे भाव. तू नक्की जिंकणार तुझ्या प्रत्येक आयुष्याचा डाव. नक्कीच हे गुरु माऊलीच तारतील ही भावसागराची नाव. ही गोष्ट तर नक्कीच खरे. केलेले कष्ट आणि केलेली बाळूमामांची सेवा कधीच वाया जात नसते. ही गोष्ट प्रत्येकाला लक्षात ठेवायची असते. चालताना ठेच लागली तर नेहमी दगडाला दोष द्यायचा नसतो. कधी कधी आपणच आपला पाय चुकीच्या ठिकाणी ठेवत असतो. ही गोष्ट प्रत्येकाला लक्षात ठेवायची असते. प्रिय भक्तांनो, आपल्या संघर्ष काळात संयम हाच एक रस्ता आहे. तू फक्त प्रयत्न कर, एक दिवस तुझाच असणार आहे. ही गोष्ट सतत आम्ही प्रत्येकाला सांगतो. आपल्या जीवनातील प्रत्येक संघर्ष हा आपल्याला नक्कीच अधिक बळकट बनवत असतो. स्वप्ने तेव्हा साकार होतात जेव्हा आपण त्यांच्यावर कठीण नक्कीच कठोर परिश्रम करतो. आयुष्यातील प्रत्येक अडचणी ही आपल्याला यशाच्या प्रवासातील एक पायरी म्हणून नक्कीच आहे. ही गोष्ट प्रत्येकाला लक्षात ठेवायची असते. आपल्या आयुष्यातील प्रत्येक दिवस हा एक नवीन संधी आहे, त्याचा सदुपयोग करा. हे आपण प्रत्येकासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट नक्कीच आहे. पाठीवरच्या ओझ्यापेक्षा मनावरचं ओझं नेहमी जड असतं. ते हलकं करायचं म्हटलं म्हणजे झेलणारा देखील तितकाच आपलाच असावा लागतो. हे तितकंच खरे. वाटतात तितक्या सोप्या नसतात सर्व कर्तव्याच्या वाटा. कोणाच्या तरी सुखासाठी थांबवावं लागतं. मनातलं दुःख मनातल्या कोपऱ्यात प्रत्येकाला नक्कीच लपवावं लागतं. गैरसमज नको म्हणून जगाला हसून दाखवावं लागतं. ओल्या पापण्यांच्या आड असलेले पाणी आडोशाला जाऊन पुसावं लागतं. हे तितकंच खरे. नक्कीच प्रेमळ भक्तांनो, आपल्या आराध्य देवता आणि शक्तीवर नेहमी तुम्ही निसंकोच विश्वास नक्कीच ठेवा. कारण योग्य वेळ आली की ती देवी देवता इतकं देत असतात की मागायला काहीच उरत नाही. ही तितकंच खरे. प्रत्येकाला लक्षात ठेवायचे. तुझ्या असण्यात जिवंत मी, तुझ्या असण्यात आनंदी मी. देव करो माझं सगळं आयुष्य तुला लाभो, तुझ्या जगण्यात धन्य मी. आई जन्माजन्मांची नक्की जाती, हे तितकंच खरे. आपण सुंदर असो किंवा नसो, पण प्रत्येकाला आपले सुंदर शब्द नक्कीच करायला पाहिजे. कारण लोक चेहरा विसरतात पण बोललेले शब्द कधी विसरत नसतात. ही गोष्ट तितकंच खरे. प्रत्येकाला ही गोष्ट नक्कीच लक्षात ठेवायचे. नशिबात असेल तर सगळ्यांनाच मिळते, पण नशिबात नसते ते फक्त आणि फक्त बाळूमामांच्या दरबारात मिळते, हे देखील तितकंच खरे. प्रेमळ भक्तांनो, तुम्ही कायमस्वरूपी संयम बाळगा. काही वेळा सर्वात चांगल्या गोष्टी मिळवण्यासाठी सर्वात वाईट परिस्थितीतून प्रत्येकाला जावे लागते, हे देखील तितकंच खरे. नक्कीच प्रत्येकाला लक्षात ठेवायचे, सर्वात श्रीमंत ते असतात जे थोडेसे समाधानी आहेत, कारण समाधान ही निसर्गाची संपत्ती आहे. ही गोष्ट प्रत्येकाला नक्कीच लक्षात ठेवायचे. जीवन दिले तू, सांभाळणारी तूच, आशा नाही विश्वास आहे, दुःख निवारणारी तूच, निश्चिंत राहा मी पाठीशी आहे. नक्कीच तुला प्रत्येक आळी आमचे नामस्मरण मात्र करायचे. कौतुक करणाऱ्या अनेक व्यक्तींपेक्षा प्रोत्साहित करणारी एक व्यक्ती प्रत्येकाच्या सोबत नक्कीच असते आणि भगवंत तर प्रत्येकाला प्रोत्साहित करत असतात. फक्त आपल्याला त्यांच्या प्रत्येक योजनेवरती मात्र विश्वास ठेवायचा असतं. जेव्हा मेहनत करूनसुद्धा तुझे स्वप्न पूर्ण होत नसतील तेव्हा प्रेमळ भक्तांनो, तुम्ही रस्ता बदला, तुमचा सिद्धांत नाही. कारण झाडे नेहमी पान बदलत असतात, मुळ्या कधीच नाही. भगवद्गीतामध्ये स्पष्ट लिहिले, निराश होऊ नको, कमजोर तू नाही तर तुझी वेळ आहे. नक्कीच ही गोष्ट प्रत्येकाला लक्षात घ्यायचे. संकटे येतील तेव्हा गुरुवचन विसरू नको, सुखाचे क्षण येतील तेव्हा सन्मान मार्गाला कधी सोडू नको. एवढं मात्र प्रत्येकाने नक्कीच करावे. कितीही गायले तुझे भजन तरी भरत नाही रे माझे मन, झालो मी समाधानी त्या दिवशी जेव्हा झाले हे गुरुमाऊली तुझे दर्शन. लोगों के दृष्टिकोन को लेकर ज़्यादा मत सोचिए, क्योंकि सबसे ज़्यादा वो लोग दूसरे का मूल्यांकन पूरी तरह से मूल्यांकन करते हैं जिनका खुद कोई मूल्य नहीं होता. म्हणजे प्रेमळ भक्तांनो, प्रत्येक आळी तुम्ही इतरांचा विचार करू नका, कारण प्रत्येकांच्या आयुष्यामध्ये काय चालू आहे हे प्रत्येकाला माहीत जरी नसले तरी प्रत्यक्ष तुमच्या आयुष्यात काय चालू आहे हे डोकावून पाहण्याचा प्रत्येकांचा अंदाज असतो. म्हणून विश्वास ठेवायचाच असेल तर तुम्ही स्वतःवरती ठेवा, हे तुमच्यासाठी कधीही आणि केव्हाही नक्कीच चांगली गोष्ट आहे. जीवनात कधी संकटे आली तर त्यांच्यावर पाय देऊन उभे राहा, त्यामुळे संकटांची उंची नक्कीच आणि निश्चित प्रमाणात नक्कीच कमी होईल. कितीही कोणापासून दूर राहा, परंतु चांगल्या स्वभावामुळे कोणत्या ना कोणती क्षणी तुमची आठवण होतच असते. म्हणूनच स्वभावसुद्धा माणसाने कमावलेलं सर्वात मोठं धन हे प्रत्येकाला जरी समजत नसलं जरी त्याला समजलं तो मात्र कायमस्वरूपी या प्रत्येक गोष्टी लक्षात घेतो. जसं गुलाबाच्या झाडाला काटे असले तरी पण त्याच्या फुलाला महत्त्व आहे, तसंच आपल्या जीवनात असतं. आपल्या स्वभावाला महत्त्व नक्कीच आहे. ही गोष्ट प्रत्येकाला लक्षात ठेवायचे. मी निघालो सुखाच्या शोधात, वाटेत उभं असलेलं दुःख म्हणालं, मला सोबत घेतल्याशिवाय तुला सुखाचा पत्ता कधीच मिळणार नाही. या गोष्टीहून मला आश्चर्य वाटले. आणि प्रेमळ भक्तांनो, लक्षात ठेवा, जेव्हा दुःख येतील तेव्हाच तुम्हाला सुखाची किंमत कळेल. आणि नक्कीच दुःख येणे म्हणजे सुख त्याने नक्कीच सोबत घेऊन आलेलं असतं. फक्त आपल्याला त्याचा सामना करायचा असतं. हे तितकंच खरे. कठीण परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी ज्ञानासोबतच तुम्ही ती परीक्षा कशी हाताळता हे तितकंच महत्त्वाचं नक्कीच असतं. प्रेमळ भक्तांनो, जर नक्कीच हे गुरुमाऊली प्रतिज्ञा करायला लावत असतील तर नक्कीच आपल्याला आपल्या अपेक्षापेक्षा खूप मोठं सुख आपल्या ओंजलीत ते टाकणार असतात. योग्य वेळ आली की ते कळतेच. आपल्याला फक्त त्यांच्यावर अखंड असा विश्वास मात्र नक्कीच ठेवायचे. आयुष्यात कधीतरी एकांत बसून याचा विचार कर की नक्कीच तू नसले की सर्वात जास्त फरक कुणाला पडेल, बस त्या व्यक्तीसाठी तू जगायला शिक. हे तुझ्यासाठी नक्कीच चांगली आणि उत्तम गोष्ट नक्कीच आहे. कोणालाही आपलंसं करण्यासाठी कोणतीही जादू असावी लागत नसते. फक्त तुम्ही जे बोलत आहात ते सत्य व प्रामाणिक असलं पाहिजे आणि मनापासून असलं पाहिजे, इतकं नक्कीच खरे. फक्त इतकंच प्रामाणिक राहायचं की जेव्हा कोणी म्हटले नक्कीच तुला तुझ्या कर्माचं फळ मिळेल, तेव्हा आनंद व्हायला हवा, भीती नव्हे. हे तितकंच खरे. अगरबत्तीचा सुगंधही त्याच वेळी दरवळतो ज्यावेळी न दिसणारी हवा तिला साथ देते. हे तितकंच खरे. नक्कीच लक्षात ठेवा, न दिसणारा नक्कीच पूर्णपणे न दिसणारा रोग प्रत्येकाच्या जीवनामध्ये विघ्न घालत असतो. त्या पद्धतीनेच न दिसणारी भगवंतांची शक्ती प्रत्येकाला प्रत्येकाच्या जीवनामधून अडचणीतून बाहेर काढत असते. हे देखील तितकंच खरे. त्या ठिकाणी कधी बसू नको ज्या ठिकाणी दुसऱ्यांबद्दल वाईट बोललं जातं, कारण तू उठून गेल्यानंतर त्या ठिकाणी पुढची चर्चाही तुझ्याबद्दल असेल. ही गोष्ट नक्कीच खरे. चांगले विचार आणि चांगली भावना हीच आयुष्याची एकमेव आणि खरी संपत्ती नक्कीच असते. सर्व दरवाजे बंद झाले तरीही बाळूमामांच्या हृदयाचा दरवाजा कायम आपण प्रत्येक भक्तांसाठी उघडा असतो. अपेक्षा फक्त बाळूमामांपासून ठेवा, इतर लोकांपासून नको. अडचणीत असाल तर हे गुरुमाऊली तारतील, एकटे असाल तर सांभाळतील, मार्ग सापडत नसेल तर दाखवतील, अश्रू थांबत नसतील तर पुसतील. फक्त बाळूमामांना अर्थतेने साथ घाला, नक्कीच ते तुमच्या पाठीशी असतील. ही गोष्ट आम्ही तुम्हाला ठामपणे सांगू शकतो. प्रेमळ भक्तांनो, हा संदेश पूर्ण ऐकला असाल तर धन्यवाद. नक्कीच प्रत्येकाने लक्षात ठेवा, निस्वार्थ मनाने केलेली भगवंतांची सेवा कधीही व्यर्थ जात नसते, हे तितकंच खरे. जर तुम्ही देवांकडे काही मागितल्यावर मिळाले नाही तर त्यांच्यावर कधी रागावू नका, कारण देव तुम्हाला जे आवडेल ते कधीच देत नसतात. त्याऐवजी जे तुमच्यासाठी सर्वात उत्तम आणि सर्वात चांगली गोष्ट आहे भगवंत तेच तुम्हाला देतील. नक्कीच प्रार्थना म्हणजे फक्त शब्दांचा उच्चार नसतो बरं, तर प्रार्थनेचा अर्थ ईश्वरांचे चिंतन करणे आणि त्यांना अनुभव असते, नक्कीच अनुभवणे असते, हे तितकंच खरे. देवांची मूर्ती विकत घेताना रुपयांचा भाव करता आणि तीच मूर्ती घरात आणली की मग मात्र भगवंतांकडे प्रत्येकजण कोटी मागतात. खरंच अंधार असतो मनात आणि दिवा लावतात मंदिरात, हे तितकंच खरे. म्हणून नक्कीच तुम्ही निस्वार्थ मनाने नक्कीच बाळूमामांची पूर्णपणे भक्ती करा, हे तुमच्यासाठी भरपूर प्रमाणात चांगली गोष्ट आहे. प्रेमळ भक्तांनो, आजचा हा बाळूमामाचा प्रेमळ आणि भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी जर तुम्ही तुमचा किमतीचा वेळ दिलेला असाल तर धन्यवाद. भेटूया पुढील एका नवीन संदेशाद्वारे.